तर सर्व महिलांकरिता एक आनंदाची बातमी आहे. तर बचत गटासाठी खेळत भांडवल कर्ज आता योजना ज्या सुरू झालेली आहेत. तर या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला 4 पट कर्ज इथं मिळणार आहेत. तर त्यामध्ये 10 लाखापर्यंतचं जे काही कर्ज इथं मिळणार आहेत. कागदपत्र कोणते लागणार आहे, अर्ज कशाप्रकारे करायचा आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर ही जी योजना सुरू झालेली आहे, तर बचत गटासाठी खेळते भांडवल कर्ज योजना. तर योजनेचा जो काही लाभ आहे, महिला बचत गटांना बचतीच्या किमान 1 पट व कमाल 4 पट रकमे एवढे कर्ज मिळू शकते. त्याचप्रमाणे दारिद्र्यरेषेखालील बचत गटांना अनुदान दिले जाते. जर तुम्हाला अनुदान घ्यायचे असेल तर ते सुद्धा तुम्ही इथून घेऊ शकता. तर अर्ज कुठे करायचा आहे, नजदीकच्या राष्ट्रीयकृत बँकेमध्ये या योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता. तर आवश्यक कागदपत्रे, विविध नमुन्यातील अर्ज मागणी, त्याचप्रमाणे गटामार्फत विविध व्यवसाय गटाच्या आर्थिक उलाढालीचे जे काही ताळेबंद पत्रक तुम्हाला इथं लागणार आहे. किमान 6 महिने पूर्ण झालेला सक्षम पुरावा तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. पहिले श्रेणीकरण झालेले प्रमाणपत्र, बँक जोडणी झाल्यास सक्षम पुरावा, बँकेच्या पासबुकची झेरॉक्स, बचत गटाच्या जी काही महिलांची यादी इथं तुम्हाला लागणार आहे. तर तुम्हीसुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकता. त्याचप्रमाणे महिलांना 20 ते 30 नवीन योजना निघालेल्या आहेत. तर त्या योजनेची संपूर्ण माहिती आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला जर अनुदान पाहिजे असेल तर तुम्ही 40 ते 50 हजारापर्यंत अनुदान मिळू शकता. तर महिलांसाठी भरपूर योजना सुरू झालेल्या आहेत. तर त्या योजनेचे व्हिडिओज आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला अपलोड केलेले आहे. तर त्या योजनेची अधिक माहितीसाठी व यावरती डिटेलमध्ये माहिती पाहण्यासाठी आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलवरती जाऊन तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर या योजनेबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. Thank you.